आज या ठिकाणी संगे महाराजाच्या या पूजेच्या ठिकाणी एक मढीचं गीत सादर करतो की आपण मढीला जातो आणि त्या ठिकाणी देवाला मलिदा वगैरे वाहतो, पूजा करतो आणि त्यावरती एक मढीचं गीत की आम्ही मलिदा त्या ठिकाणी गेलो आणि वाहिला. मढी गड मी पाहिला देवाला मलिदा मी वाहिला. मढी गड मी पाहिला देवाला मलिदा मी वाहिला. रंगपंचमी आमुचा सण, नाचती नाथ भक्त आनंदान. रंगपंचमी आमचा सण, नाचती नाथ भक्त आनंदान. हर्ष झाला या माझ्या मनाला देवाला मलिदा मी वाहिला. हर्ष झाला या माझ्या मनाला देवाला मलिदा मी वाहिला. मढी गड मी पाहिला देवाला मलिदा मी वाहिला. सर्व भक्तांचा जमला मेळा, भक्ती प्रेमान करू हा सोहळा. सर्व भक्तांचा जमला मेळा, भक्ती प्रेमाने करूया सोहळा. ए आलो वर्षाच्या या वारीला देवाला मलिदा मी वाहिला. मढी गड मी पाहिला देवाला मलिदा मी वाहिला. इच्छा मनाची काहीच नाही, सदा राहावे नाथाच्या पायी. हे मिळाव ते मिळाव ते पाहिजे हे पाहिजे, कसल्याही प्रकारची इच्छा नाही. फक्त मनामध्ये इच्छा हीच आहे की भगवंता तुझ्या चरणाशी राहावं आणि तुझी सेवा घडावी, भक्तांची सेवा घडावी. म्हणून इच्छा मनाची काहीच नाही, सदा राहावे नाथाच्या पायी. अर्पण काय आयुष्य अर्पण नाथ सेवेला, देवाला मलिदा मी वाहिला. आयुष्य अर्पण नाथ सेवेला, देवाला मलिदा मी वाहिला. मढी गड मी पाहिला, देवाला मलिदा मी वाहिला. तुकाराम बाबान मार्ग दावून नाथ सेवेमध्ये व्हावे लीन. तुकाराम बाबान मार्ग दावून नाथ सेवेमध्ये व्हावे लीन. ए मुग्ध लोटांगण गुरु चरणाला, मुग्ध लोटांगण गुरु चरणाला, देवाला मलिदा मी वाहिला. मढी गड मी पाहिला, देवाला मलिदा मी वाहिला. मढी गड मी पाहिला, देवाला मलिदा मी वाहिला.